ज्ञान दिल्याने, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्यशिवाहून सुंदर हे. सुंदर अशा जिल्हा परिषद वाडा पुनर्वसनच्या सर्व गुरुजनांना वंदन करून तुम्हा विद्यार्थी बालमित्रांना ज्ञानेश्वर मिटगुलेचा मनापासून मनपूर्वक नमस्कार. मुलांनो, आपण काल नवरात्रोत्सव झाला, ती देवी पाहिली. त्या देवीच्या हातामध्ये कोणतं शस्त्र होतं? काहीतरी होतं, खड्ग, त्रिशूल, तलवार, काहीतरी सगळ्या हातांनी शस्त्र होती. अनेक अवतार झाले, मत्स्य, कच्छ, वराह, राम, परशुराम, नरसिंह, राम, कृष्ण, हे सगळे अवतार झाले आणि हे सगळे अवतार कोणाला तरी मारण्यासाठी झाले, बरोबर? हे सगळे अवतार कोणाला तरी मारण्यासाठी झाले. कृष्णाच्या हातामध्ये सुदर्शन चक्र होतं, रामाच्या हातामध्ये काय होतं? धनुष्यबाण होता. प्रत्येकाच्या हनुमानाच्या हातामध्ये गदा होती, प्रत्येकाच्या हातामध्ये काहीतरी शस्त्र होतं, ते दुसऱ्याला मारण्यासाठी होतं. पण कलियुगातला असा एकच अवतार आहे ज्याच्या हातामध्ये शस्त्र नाही. कोणता अवतार आहे तो? कोणता अवतार आहे? तुम्ही हरिपाठाला जाता का? बघा, हरिपाठामध्ये एक असा अवतार आहे विठ्ठल. विठ्ठल हा असा अवतार आहे त्याच्या हातामध्ये कोणतंही शस्त्र नाही. कटेवर हात देऊन तो समोर बघतोय. बघा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकठावरी ठेवून या. तुळशी हार गळा, तुळशी हार गळा म्हणजे, तुळशी हार गळा म्हणजे गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे. आणि याच्यासाठी माळ आहे की जगाला तुम्हाला दाखवण्यासाठी का तुम्ही जर सात्विकपणे वागलात, तुळशीप्रमाणे पवित्र राहिलात, तर तुमच्यातला प्रत्येक जण चांगला, मोठा आणि यशस्वी माणूस होऊ शकतो. माणूस जीवनामध्ये दोनच प्रकारे मोठा होतो. किती प्रकारे? एक शिकून, म्हणजे आता तुम्ही शिकताय ना, शिकून, आणि दुसरं सवरून. शिकून म्हणजे शिक्षण, क्षणा क्षणाला शिकायचं असतं. आता एका मुलानं गोष्ट सांगितली का आपण जर दुसऱ्याला मदत केली तरच आपल्याला मदत होते, बरोबर? मग प्रत्येक गोष्टीमधून, प्रत्येक धड्यामधून काहीतरी धडा घ्यायचा असतो. मग या लहानशा गोष्टीपासून तुम्हाला हे शिकायचं का कोणाला मदत केली तर आपल्याला मदत होते. दुसरी तुम्हाला एक लहानपणी एक गोष्ट होती बघा, दोन लहान प्राण्यांची शर्यत लागते. कोणते प्राणी होते ते? त्याच्यामध्ये कोण जिंकतं? ससा चपळ होता, तरी कासव का जिंकला? का जिंकला? तर तो थांबला नाही, झोपला नाही, त्याला आळस आला नाही. मग या लहानशा गोष्टीपासून तुम्ही काय शिकायचं? थांबायचं नाही. ही जीवनाची शर्यत तुम्हाला जिंकायचं असेल, तुम्हाला खरोखर मोठं व्हायचं असेल तर तुम्ही थांबायचं नाही. या लहानशा गोष्टीपासून तुम्ही एवढं शिकायचं, थांबायचं नाही. रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तर तुम्ही ही जीवनाची शर्यत जिंकणार आहात. मला सांगा, तुमच्यातलं मोठं कोणाकोणाला व्हायचंय?
सगळ्यांना लावायचं, हात खाली करा. मग या पहिल्या गोष्टीपासून काय शिकायचं? रोजच्या रोज अभ्यास, गृहपाठ, होमवर्क केला तरच त्या कासवाप्रमाणे तुम्ही ही शर्यत जिंकणार आहात. आणि दुसरं, तुम्हाला एका लहानशा तुमच्या डोक्यावरून जाईल असं काही सांगणार नाही. आता मी तुम्हाला विठ्ठलाबद्दल सांगितलं. विठ्ठलाचा अवतार असा आहे, गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे आणि ही जगाला दाखवण्यासाठी आहे. चांगले वागा, तुळशीसारखे पवित्र वागा. आपल्या दारामध्ये तुळस असते बघा, तुळशीला आपण पाणी घालतो. जगामधली सगळ्यात पवित्र तुळस जी त्याच्या तुळशी हार गळ्यामध्ये आहे. मग याच्यातून काय घ्यायचं आपण? आपल्या घरामध्ये काय आपल्याला वाईट लहानपणी खायला दिलं, कुणी देतात, तुमची मर्जी नसली तरी, तर ते आपण वाईट खायचं नाही. वाईट खाल्लं तर वाईट विचार सुचतात. मग याच्यापासून काय शिकायचं? तुळशीच्या गळ्यातली माळ विठ्ठलाची पाहून तुम्ही घरामध्ये काही वाईट वगैरे खायचं नाही. वाईट म्हणजे समजलं ना? घरामध्ये <coughs> काही करतात, कापाकापी करतात, एखाद्याचा जीव घेतात. एखाद्याचा जीव घेऊन खाणं किती चांगलं आहे का? मग आपण घरामध्ये वाईट खायचं नाही. तर त्या विठ्ठलाचा एक अभंग हे तुम्ही मागे म्हणा, म्हणाल ना? अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. कुणी म्हणे राम, कुणी म्हणे श्याम, कुणी म्हणे राधे श्याम, कुणी म्हणे सीताराम. अनुरेणू सकळ जीवांच्या हृदयात साठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. द्रौपदीने धावा केला, भक्तांसाठी धावून आला. पुंडलिकाला रे तू पंढरीला भेटला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझ्या सत्तेशिवाय पानही हलेना, तुझ्या आज्ञे विना वेदही बोलेना, अनुरेणू सकळ जीवांच्या, तुझ पाहता रे देवा, हर्ष मनी वाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. जनी म्हणे नामदेवा, विठ्ठल हा भेटला. पुंडलिकासाठी रे तू पंढरीशी थांबला. अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. मला सांगा, पुंडलिकासाठी देव पंढरपूरला थांबला, विटेवर उभा राहिला. तो का उभा राहिला? तर पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता, बरोबर? पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. विठ्ठल आला आणि त्याला म्हटलं, मी आलोय. तर त्याने काय पाहिलं नाही. ते देवाला म्हटलं, देवा थांब, मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय. मग त्यानं वीट भिरकवली आणि देव तिथं थांबला. अनेक युग त्यानं 28 युग आई वडिलांची सेवा करेपर्यंत देव विटेवर थांबला. मग मला सांगा, आई वडिलांची सेवा केली तर देव आपल्या जवळ थांबतो. मग मला सांगा, तुम्हाला मोठं व्हायचं ना सगळ्यांना? एक सेकंदाचं काम सांगतो, एक सेकंदाचं फक्त. करणार का रोज? मला सांगा, तुम्ही घरी येऊन येताना तुमच्या आईवडिलांच्या किती जण पाया पडतात? हातवर करा. अर्धे पडतात, सगळे ठीक आहे. मग मला सांगा, सगळे पाया पडा. घरी येऊन निघताना तुमच्या आईवडिलांच्या पाया पडल्यावर तुमच्या आईवडील म्हणतील, अरे आमची पोरं किती गुणाची आहे, आमची सोने किती शाणी झाले. आणि मग ते तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करतील, हाडाची काळं करतील, घामाच्या धारा गाळतील, तुम्हाला शिकवण्यासाठी पैसा उपलब्ध करतील. मला सांगा, सगळेजण पाया पडणार ना? मोठ्याने सांगा, पडणार का? बस, हा तुम्ही याच्यातून 50% मोठे व्हाल. आता तुम्हाला संपूर्ण 100% मोठं व्हायचं असेल तर आठवड्यात किती तास असतात? एका दिवसाचे तास किती?
24.
7 दिवसाचे किती? 24 सत्तर, 24 सत्तर, 24चा पाडा. बघा, पाडे म्हणताना आपल्याला 24चा नाही आला ना, 25चा पाडा आपल्या डोक्यात असतो. 25 सत्तर 175 आणि मग त्याच्यातून 7 वजा करायचे, म्हणजे पटकन आठवलं नाही तर. 24 सत्तर 168 तास. एका आठवड्यातले 168 तास, त्या 168 तासापैकी जर तुम्ही एक तास तुमचा घरचा टाइम बघा, टीव्हीतला, मोबाईलमध्ये किंवा काहीतरी फालतू इकडे तिकडं भटकण्याचा टाइम एक तास, त्यातला अर्धा तास महत्वाचा. अर्धा तास तुम्हाला जायला. तुमच्या गावामध्ये मंदिर आहे जवळपास?
आहे ना? मंदिरात हरिपाठ होतो? होतो ना? मग तुम्हाला खरोखर मोठं व्हायचंय का? मग तुम्ही 168 तासापैकी फक्त 1 तास, अर्धा तासाचा हरिपाठ असतो. हरिपाठ छोटासा असतो बघा. तुम्ही काय गीता, गाथा, भागवत मोठा ग्रंथ तुम्ही तुमच्या डोक्यात बसणार नाही. बघा, 9व्या वर्षी मुक्ताई, 9व्या वर्षी म्हणजे तिचं वय, 9व्या वर्षी मुक्ताईने किती अभंग रचना केली माहिती आहे का? मुक्ताई 9 वर्षाची होती. सर, थोडा वेळ घेतो, चालेल? तर मी तुम्हाला काय सांगत होतो, हरिपाठाला जाऊन अर्धा तासाचा हरिपाठ असतो, 15 मिनिटं जायला लागतील, 15 मिनिटं यायला लागतील. मग त्या तुम्ही काय करायचं, हरिपाठाला गेल्याच्या नंतर जीवनामध्ये फक्त 2 अभंग पाठ करा आणि त्या 2 अभंगातल्या एका चरणाचा अर्थ डोक्यामध्ये घ्या, त्यामध्ये वागण्याचा जगण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. हा विश्वास देण्यासाठी मी तुमच्या समोर आलेला आहे. जीवनामध्ये माणसाला यशस्वी होण्यासाठी माणसाजवळ आत्मविश्वास हवा आणि तो आत्मविश्वास मिळवण्यासाठी थोडा तरी संतांचा आणि शिवरायांचा इतिहास ज्ञात हवा. बघा, हरिपाठामध्ये 38 नंबरचा अभंग आहे. कोणता अभंग आहे माहिती आहे का? अवघाची संसार म्हणा, सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. काय अर्थ होतो याचा? याचा अर्थ काय होतो? अवघाची संसार म्हणजे कुणाचा संसार म्हटलंय? आपल्या घरातला म्हणले का? पप्पा, मम्मी, गुड्डी, नुड्डू चौघांचा म्हटलंय का? अवघाची संसार म्हणजे अख्ख्या जगाचा संसार सुखाचा करील आणि आनंदे भरीन तिन्ही लोक, म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ सगळीकडे आनंद निर्माण करील. अभंगाच्या एका चरणाचा अर्थ एवढा मोठा असतो, तर अख्ख्या संतांच्या वाङ्मयामध्ये किती सामर्थ्य असेल. मग एक अभंग हा पाठ करा. आणि तुम्ही आत्ता जे पसायदान म्हटला ते कशातलं आहे माहिती आहे का तुम्हाला? आता तुम्ही पसायदान तुमचं पाठ आहे, तुम्ही म्हटलात, पण ते कशातलं आहे? पसायदान हे ज्ञानेश्वरीतल्या 1792 ते 1801 नंबरच्या ओव्या त्यामधलं पसायदान आहे. मग तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. फक्त एक अभंग पाठ करा हरिपाठातला आणि एक हरिपाठाच्या बाहेरचा अभंग पाठ करा. हरिपाठाच्या बाहेरचा अभंग कोणता? तर बघा, 1792 ते 1802 नंबरच्या हरिपाठातल्या, जे हरिपाठाच्या पाग छापलंय ज्ञानेश्वरीतल्या 1792 ते 1802 नंबरच्या ओव्या म्हणजे पसायदान. तर आता मी तुम्हाला दुसरा एक अभंग सांगतो. दुसरा एक अभंग आहे बघा, सावता महाराज नाव ऐकले? ऐकले?
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी. मोठ नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा. आता सावता महाराजांच्या ह्या अभंगातून तुम्ही काय घ्यायचंय? सावता महाराजांचं गाव अरण, पंढरपूर पासून अगदी जवळ, तरी कधी ती पंढरपूरला जायचे नाही. ते आपल्या शेतामध्ये काम करायचे, नांगर हाकायचे, मोठ चालू करायचे, झाडाला पाणी द्यायचे, कांदा मुळा भाजी पिकवायचे. मग सावता महाराज काम करता करता आपल्या मुखामधून देवाचं नाव घ्यायचे, विठ्ठल विठ्ठल भजन गायचे, माऊली माऊली तुकाराम विठ्ठल विठ्ठल भजन गायचे. आणि मग त्याचा दावा, त्यांच्या मनातला भाव, त्यांचं काम पाहून देव त्यांना आपल्या घरामध्ये 25 किलोमीटर पंढरपूर पासून त्यांचं गाव त्यांच्या घरी भेटायला आला. मग सावता महाराजांनी आपला देव कशामध्ये पाहिला? कशामध्ये पाहिला? आपल्या कामामध्ये. कांदा मुळा भाजी, मोठ नाडा विहीर दोरी. हे मोठ चालू करून पाणी द्यायचं म्हणजे आपलं शेतामध्ये जे काम आहे ते काम प्रामाणिकपणे करायचं. याच्यामध्ये सावता महाराजांनी आपला देव पाहिला. मग मला सांगा, तुमचा देव सध्या कशात आहे? टीव्हीत आहे का? कशात आहे? मोबाईलमध्ये, डीजे मध्ये? मग कशात आहे तुमचा देव सध्या? तुमचा देव सध्या अभ्यास करण्यात आहे, विद्या मिळवण्यात आहे. तुमचा देव सध्या कशात आहे? अभ्यास करण्यात आहे. सावता महाराजांनी आपला देव आपल्या कामामध्ये पाहिला, तसं तुमचं काम सध्या काय आहे? तुमचं काम सध्या काय आहे? अभ्यास करायचं. मग तुमचा देव सध्या दोन अभंग फक्त पाठ करा. सावता महाराजांचा अभंग कांदा मुळा भाजी, म्हणजे आपल्या वाट्याला जे काम आलंय ते प्रामाणिकपणे करणं, याच्यातच देव आहे. मग मला सांगा, आठवड्यातला फक्त अर्धा तास हरिपाठ असतो, त्या हरिपाठाला जा. अर्धा तास तुम्हाला जायला यायला लागल. एक आठवड्यातला एक तास जर तुम्ही हरिपाठामध्ये घालवला, तिथं ऐका, तुम्हाला नाही कळणार काहीतरी. आणि हरिपाठामध्ये व्यायामही होतो. हरिपाठ म्हणताना हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, मागं पुढं म्हणजे त्यावेळेला व्यायाम होतो. आणि हरिपाठ म्हणल्यावर आपल्याला काही लगेच देव मिळणार नाही. पण काय होतं, तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुमचं मन डोकं शांत पाहिजे ना. तर बाहेर डीजे वाजल्यावर तुमचा अभ्यास होईल? मग तुमचं मन बघा, हरिपाठ म्हणत असताना एक माणूस म्हणत असतो हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, दुसरा म्हणत असतो पुण्याची गणना कोण करी, तिसरा म्हणत असतो असोनी संसारी, त्याच्या पुढलं वाक्य दुसरा म्हणत असतो. हरिपाठ म्हणत असताना त्या माणसांच्या डोक्यामध्ये जगातलं, जीवनातलं, प्रपंचातलं कोणतंही दुःख, व्यथा, वेदना नसतात. त्याच्या डोक्यामध्ये एकच असतं, म्हणजे त्या वेळेला त्याचं मन, बुद्धी, चित्त शांत, स्थिर, एकाग्र होते. मग तुम्ही हरिपाठाला गेला ना, तुमचं डोकं शांत होईल, एकाग्र होईल आणि पवित्र होईल, म्हणजे तुमच्यातच देव निर्माण होईल. मग मला सांगा, तुम्ही हरिपाठाला जाणार का?
ज्याला लय लांब घर आहे त्यांना नाही जाणार ना? आणि तिथं म्हणा शिकायचं, आपल्याला पहिल्या दिवशी काय येणार नाही, आपण फक्त त्याच्या शेजारी उभं राहायचं आणि ते म्हणत तसं हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, त्याच्याबरोबर म्हणायचं. तुम्हाला काय एकदम येणार नाही, पण तुम्ही त्यामुळं नक्की मोठे होणार. आता मी तुम्हाला शेवटचं एकच उदाहरण सांगतो. सगळ्यात लहान प्राणी कोणता? मी तुम्हाला एकदा सांगितले असेल, कोणता लहान प्राणी सगळ्यात? मुंगी, बरोबर. मुंगी सगळ्यात लहान असते, पण ती शिस्तीमध्ये असते, वाकडे तिकडे आपल्यासारखं पळत नाही, लाईन मध्ये बाहेर जाते. कुठेतरी धान्य पडलं असतं शेतात बाहेर आणि ते धान्य गोळा करते आणि ते धान्य घेऊन आपल्या घरामध्ये. बघा, आता सिमेंटची घरं झाली, पहिली घरं कुठेतरी भिंती असायची कोपऱ्यामध्ये. आपल्या पाठीवर धान्याचे कण घेऊन मुंग्या आपल्यातली सगळी ताकद वापरून त्या बिळामध्ये नेऊन ठेवतात आणि बिळामध्ये नेऊन ठेवल्याच्या नंतर इतका साठा करून ठेवतात. बऱ्याच वेळेला मुंगीपेक्षा त्या धान्याचं वजन मुंगीपेक्षा डबल असतं. ज्वारीचा, बाजरीचा कण मुंगीपेक्षा डबल वजनाचा असतो. त्याच्या भारात ती खाली पडते, फिसलते, परत खाली येते, परत धान्य उचलते. आपल्यातली सगळी ताकद वापरून त्या धान्याचा साठा आपल्या बिळामध्ये नेऊन करून ठेवते. वर्षभर पुरल, तिचं जीवन वर्षभराचंच असतं, वर्षभर पुरल एवढा साठा मुंग्या आपल्या बिळामध्ये करून ठेवतात. आता मला सांगा, मुंग्या आपल्या बिळामध्ये धान्याचा साठा का करून ठेवतात? का करून ठेवतात? बघा, आपल्याला आपलं धान्य संपलं, आपल्याला जर पाऊस आला तर आपण छत्री घेऊन दुकानातून आणू शकतो. मग मुंग्याचं एक कारण आहे, जर पावसाळ्यामध्ये मुंग्याचं धान्य संपलं आणि मुंग्या धान्य गोळा करायला बाहेर निघाल्या, तितक्यामध्ये धो धो पाऊस आला, पुराचा लोंढा आला, अख्ख्या मुंग्या वाहून जाते, म्हणजे मरून जाते. मग या मुंगीपासून आपण काय शिकायचं? आपण या विद्यालयामध्ये, या ज्ञान मंदिरामध्ये, विद्या मंदिरामध्ये कशाचा साठा करायचा आहे? कशाचा? ज्ञानाचा, विद्येचा. मुलांनो, विद्या हे गरिबाचं धन आहे आणि श्रीमंतांचा अलंकार आहे. असं धन आहे, जगातला कोणताही चोरटा तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. तुमच्या खिशामध्ये जर 100ची नोट असली, एखादा आड बाजूला घासून दोन ठोके देऊन काढून घेऊ शकतो. पण तुमच्या डोक्यामध्ये एकोणतीसचा पाढा असला किंवा एखादी कविता असली तर ते कोणीही बळजबरीनं काढून घेऊ शकत नाही. आणि मुलांनो, कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. तुम्ही 10 मजली, 15 मजली बिल्डिंग पाहिल्यात मोठमोठ्या? पाहिल्या ना? मग ती 10 मजली, 15 मजली, 10 मजली म्हणजे 10वी, 15 मजली म्हणजे ग्रॅज्युएट. मग कोणतीही बहुमजली उत्तुंग इमारत उभारण्यासाठी पाया पक्का असावा लागतो. प्राथमिक शिक्षण ते चौथीपर्यंत शिक्षण तुमच्या जीवनाचा पाया आहे. तो एकही मिनिट, एकही दिवस याच्यातला वाया घालू नका, कारण अभ्यासाचा गेलेला एक दिवस, एक तास सुद्धा परत मिळत नाही. मग तुम्हाला सगळ्यांना मोठं व्हायचंय ना? मग फक्त शिकून सवरून त्या मुंगीप्रमाणे. आता मला एखादा मुलगा समोर येऊन सांगताल का, मी तुम्हाला जे सांगितलं याच्यातलं तुमच्या शिकण्यासाठी फायदेशीर काय सांगितलं?
पटकन पुढे येऊन एखादं सांगतोय का? तुमच्यामध्ये आत्मविश्वास हवा. मला मोठं व्हायचंय. तुम्ही कोणत्या घराण्यात जन्माला, देवाने तुमचा कोणता कलर दिलाय, बुटका बनवलाय, लुकडा बनवलाय, काळा बनवलाय, हे तुमच्या हातामध्ये नसतं. पण जन्मल्यानंतर शिकून सवरून कसं मोठं व्हायचं हे नक्की तुमच्या हातामध्ये आहे. तुमच्या रंगावर काय नसतं. मला सांगा, भारताच्या राष्ट्रपती, त्यांचं नाव काय? नाही माहिती ना? द्रौपदी मुर्मू. हुशार आहे द्रौपदी मुर्मू. तिचा कलर तुझ्यासारखा गोरा नव्हता का? गोरा आहे? मग कलरवर काय नसतं. ती कोणत्या घराण्यात जन्मली? ती एका आदिवासी समाजात जन्मलेली मुलगी. वयाच्या 6व्या वर्षी तिचे आई वडील वारले खाणीमध्ये गाडून आणि ती स्वतः अनाथ आश्रमामध्ये शिकली, शिकली, इतकी शिकली, मन लावून शिकली, मन लावून शिकली. पहिलीपासून मास्टर डिग्री पर्यंत पहिला नंबर होता आणि मास्टर डिग्री नंतर तिच्याकडे 6 डिग्री आहे. मग तिला राष्ट्रपती बनवलं, ते काही तिचा कलर पाहून बनवलं नाही, तिची जात पाहून बनवली नाही. तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो, फक्त तुम्ही मन लावून अभ्यास केला पाहिजे. तुम्हाला मीराबाई नाव ऐकलंय? मीराबाई ऐकलंय का? तुझं नाव काय? मीराबाई. मीराबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई यांचे अभंग तुम्हाला शाळेमध्ये आहेत, आहेत ना? तर मीराबाईच्या दोन ओळी फक्त मागं म्हणायच्या आणि त्या दोन ओळीचा अर्थ तुम्ही डोक्यात घ्यायचा. त्या दोन ओळीतून तुम्ही काय शिकायचं? मीराबाईचं एक भजन होतं बघा, जैसी लागी लगन म्हणा, मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरी हरी गुण गाने लगी. काय होतो जैसी लागी लगन? याचा अर्थ काय होतो? जैसी लागी लगन म्हणजे मीराबाईला श्रीकृष्णाच्या भक्तीची एवढी आवड निर्माण झाली होती, एवढी गोडी निर्माण झाली होती. तशी गोडी जर तुम्हाला अभ्यासाची निर्माण झाली आणि मीरा हो गई मगन म्हणजे मीराबाई श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये एवढी लीन, मग्न, तल्लीन झाली होती. तसं जर तुम्ही अभ्यासामध्ये मग्न झाला तर जगातली कोणतीही शक्ती, अगदी चीन पाकिस्तान सुद्धा तुम्हाला मोठं होण्यापासून रोखू शकणार नाही. असं होणार आहे का? एखादा चीनचा सैनिक येईल, पाकिस्तानचा आतंकवादी येईल आणि म्हणाले, "बाळ्या, घालू का गोळ्या? लय अभ्यास करून कॅप्टन होऊ नको, कलेक्टर होऊ नको," म्हणणार आहे का? मग तुम्ही तुमच्यातला प्रत्येक जण मोठा होऊ शकतो. फक्त तुमच्या आतमधला शत्रू म्हणजे आळस, याला बाहेर काढा आणि तुमचे जानी दोस्त म्हणजे तुम्हाला जे फार आवडतात, मोबाईल, टीव्ही, डीजे, याच्या जवळ सुद्धा जाऊ नका. तुमच्यातला प्रत्येक जण जीवनामध्ये मोठा होऊ शकतो, हा विश्वास देतो. तुम्ही पाखरं पाहिली? पाखरं पाखरांना कुठं खाद्य असतं, कुठं पाणी असतं, कुठं चारा असतं, कुठं घरटे असतं का? त्यांचं घरटं वादळानं उडवलं, त्यांना सरकार मदत करतं का? नाही. तरीही ती पाखरं उडत उडत जातात. एखाद्या लहानशा झाडावर बसतात, झाडाच्या फांद्या वाजतात, पाहणाऱ्याला वाटतं अरे पाखरं पडतील किंवा काय, परंतु मुलांनो त्या पाखरांना फांदी तुटण्याची भीती नसते. कारण त्यांच्या पक्ष्यांचा त्या फांदीवर नसून आपल्या पंखावर विश्वास असतो. तसा तुम्ही स्वतःवर विश्वास निर्माण करा. मला मोठं व्हायचंय मनात ठरवा, तुमच्यातला मोठं होऊ शकतो प्रत्येक जण, हा विश्वास देतो. आणि शेवटी एवढंच सांगतो मुलांनो, आयुष्यामध्ये शिका इतकं, शिका इतकं डिग्र्या कमी पडतील, जगा इतकं आयुष्य कमी पडेल, दौडा असे कमनशिबाचा फासा निखळून पडेल. परंतु मुलांनो प्रयत्न इतका करा, अभ्यास इतका करा, त्या विठ्ठलाला, पांडुरंगाला, त्या देवांना तुम्हाला देणं भागत पडेल, देणं भागत पडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते ध्यान उभे विठेवरी कर कटावरी ठेवणे तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कस्तुभा मणी तुका म्हणे माझे येत सर्व सुख पाये शामरुख शिमरुख आवडीने देवच्या द्वारी उभा शनभरी तेने मुक्तचारी साधलेले हरिमुख म्हणा हरिमुख म्हणा पुण्याची गणना कोण करे.
हा, नाव काय तुझं?
सिद्धेश भरत भंडारे.
कितवीला?
चौथी.
सरांनी भेट दिली आणि अभंग म्हणून दाखवले. त्याचप्रमाणे इतर काही चांगल्या गोष्टी त्यांनी आपल्या सर्वांना सांगितलेले की प्रत्येकाने काय करायचं, काय सांगितलं त्यांनी. एका सेकंदाचं 2 सेकंदाचं काम सांगितलं त्यांनी. काय सांगितलं होतं? आई वडिलांच्या पाया पडायचं, म्हणजे आई वडील आजी आजोबा जरी असतील, त्यांच्या आजी आजोबा घरात असतील इकडं, आता काहीचे गावाला आहे, तर त्यांनी आई वडिलांच्या आणि आजी आजोबांच्या पाया पडूनच रोज शाळेत यायची. हा, येणार ना? तर आपण छोटासा सन्मान त्यांचा आपण आपल्या शाळेतर्फे करणार आहोत.